सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हमारा.
15 ऑगस्ट 1947, इंग्रजांच्या गुलामगिरीतून भारताला अखेर स्वातंत्र्य मिळालं. भारत देश स्वतंत्र झाला खरा, पण सामान्य नागरिक मात्र महागाईच्या जाळ्यात अडकून राहिले. त्या काळी काही भांडवलदार व्यापाऱ्यांनी अन्नधान्याचा साठा करून गरजेपेक्षा जास्त किमतीने विक्री सुरू केली. सामान्यांच्या हक्काच्या वस्तूंवरून चाललेली लूट थांबवण्यासाठी पुढे आले गिरणी कामगार. आणि 9 मे 1948 साली ना नफा ना तोटा या तत्वावर स्थापन झाली मुंबई कामगार मध्यवर्ती ग्राहक सहकारी संस्था, म्हणजेच अपना बाजार. हो, आपल्या लोकांनी आपल्यासाठी सुरू केलेला आपला अपना बाजार. या संस्थेने ग्राहकांना एकाच छताखाली सर्व प्रकारचे अन्नधान्य आणि सर्व प्रकारच्या जीवनावश्यक वस्तू योग्य दरात देण्याचा संकल्प केला आणि तो आजपर्यंत पाळला. 1993 साली झालेली मुंबईतील दंगल असो, बॉम्बस्फोट असो, मुंबईला आलेला महापूर असो की कोरोनासारखा कठीण काळ असो, अपना बाजार नेहमीच समाजसेवेसाठी सदैव पुढे राहिला. स्वातंत्र्यानंतर आज 75 वर्षानंतर देखील त्याच सेवाभावी भावनेने आजही अपना बाजार आपल्या ग्राहकांच्या सेवेत तत्पर आहे आणि यापुढेही राहील, तो फक्त विश्वास, सेवा आणि समाजहितासाठी. अपना बाजारमध्ये खरेदी म्हणजे दर्जा, गुणवत्ता, विश्वासार्हता आणि पैशांची बचत.
अपना बाजार.